विधान परिषद निवडणुकीत मतं फुटली, अन्यथा मी आमदार झालो असतो, शेकाप नेते जयंत पाटील यांचा दावा.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी धेरंड पेझारी येथील वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन कार्यक्रमात विधान परिषद निवडणुकीत झालेल्या पराभवाचे गणित मांडले. आपण पुन्हा आमदार होणार असल्याचा विश्वास जयंत पाटील यांनी बोलून दाखवला.
काँग्रेसकडे दोन मतं मागितली, ती दिली नाहीत आणि इतरही आपली मतं फुटली. यादीही लीक झाली, त्यामुळे माझा पराभव झाला असल्याची खंत जयंत पाटील यांनी बोलून दाखवली.
मी उठून तिथे गेलो होतो, मागे बसलो होतो मी आणि संजय राऊत. त्यावेळेला मग त्यांना सांगितलं, वाटलं होतं की आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत, म्हणून त्यांनी स्टेजवर बोलवलं. आपल्याला त्यांनी आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक तिथे दिलेलं आहे. आणि आता हवा बदलते आहे, उद्यापासून हवा बदलते, पण मान नको आलो, आम्ही तुम्हालाच मतं देणार, आम्ही वरती, आणि परत काँग्रेसवाले आम्हाला फसवतात. त्यांनी दोन मतं दिली असती तरी आपण आमदार झालो असतो. हे तर काय दोनच मतं काँग्रेसकडे मागत होतो, पण आपलं पण पार्टीचं मत फुटलं आणि कम्युनिस्टांचं पण फुटलं, नाही तर आपण कधीच पडू शकत नव्हतो. आणि आपल्याला जास्त मतं मिळत होती. ते पप्पू चांडाळांनी आपली यादीच सांगितली, सदानंद मास्तर अमुक देणार आहे, तर आपण काय करणार, आपण काय करणार? म्हणजे मी त्रेचाळीस मताची तयारी केली होती, पण म्हणून तुम्ही सगळे बोलता, कार्यकर्ते म्हणतात, पण काय झालं, अजून एखादी फॅक्टरी विकायला लागली चालेल, आपण परत आमदार हे मी तुम्हाला सांगतो. आणि मी त्या म्हणून होतो गावकीला पण मुद्दाम सांगतो.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.